नमस्कार, मी श्रीमती समीक्षा संदीप हरवंदे. मी गेली सोळा सतरा वर्ष भारतीय शास्त्रीय संगीताच्या अभ्यासात, शिक्षणात आणि प्रसारात कार्यरत आहे. विविध गुरु गुरुजनांच्याकडून शिकत आणि शिकवत आलेल्या या प्रवासात मी एक गोष्ट अनुभवली. दर्जेदार आणि अधिकृत अभ्यासक्रमावर आधारित दृश्य माध्यमांची कमतरता मला नेहमीच जाणवली. विशेषतः अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या सिलेबसप्रमाणे तयार करण्यात आलेले व्हिडिओ आजही उपलब्ध नाहीत. विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, प्रस्तुती आणि शिकवण्याची रचना समजवण्यासाठी अशा व्हिडिओंची आवश्यकता आहे. म्हणूनच उद्याची पिढी ही संगीताचे योग्य पद्धतीने शिक्षण घेऊ शकेल आणि भविष्यात या क्षेत्रात आपला जोमाने पाय रोवू शकेल आणि आपला उत्कर्ष साधू शकेल. याच प्रेरणेने मी असा उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्या अंतर्गत विद्यार्थ्यांना अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या पाठ्यक्रमानुसार योग्य पद्धतीने आणि सुगमतेने व्हिडिओ स्वरूपात शिक्षण मिळू शकेल. या मालिकेतील प्रत्येक व्हिडिओमध्ये योग्य सुरावटी, बंदिशी, लय, ताल, अलंकार आणि संगीतातील मूलभूत गोष्टी अत्यंत शुद्ध स्वरूपात समाविष्ट असतील. सादरीकरण, प्रात्यक्षिके आणि संकल्पना स्पष्ट करण्याचा प्रामाणिक प्रयत्न यात असणार आहे. शास्त्रीय संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जर संगीतातील शुद्धता, गायनशैली, ताल विभाग आणि सुरावटीचे योग्य दर्शन व्हिडिओच्या माध्यमातून घडले तर ते अधिक सुलभतेने व नीट पद्धतीने शिकू शकतील. यातून काही विद्यार्थ्यांना मंडळाच्या परीक्षेस बसण्याची इच्छा असेल तर ते माझ्यामार्फत परीक्षेला बसू शकतील. शास्त्रीय संगीताच्या परंपरेची आणि शुद्धतेची जपणूक करत हा माझा लहानसा प्रयत्न विद्यार्थ्यांना दिशा देण्यासाठी, संगीताच्या प्रेमात अधिक खोलवर जाण्यासाठी आणि आपल्या गुरुशिष्य परंपरेला नव्या माध्यमात जपण्यासाठी आहे. आज या संगीत दिनाच्या निमित्ताने मी हा उपक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. इथून पुढे अखिल भारतीय गांधर्वच्या सिलेबसप्रमाणे व्हिडिओ अपलोड करत जाईल. तरी सर्वांनी माझ्या श्रुती संगीत या यूट्यूब चॅनलशी कनेक्ट राहून उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.